देशांनी सुरवातीक आपल्या स्वागतपर भाषणात म्हटले की आलेली संस्कृती जी असा ती आमची टिकून जाय नवीन नवीन जे कारण बऱ्याचदा जुने गोष्टी जे आम्ही सगळे विसरतात पण ते जुने गोष्टी विसरूक ते परत याद कळपाक जाय आणि म्हणून अशा पद्धतीचे ते महोत्सव जे असा हे जे सादरीकरण कारण ह्या वेळ गोशाळे त्याचे सादरीकरण केले कारण एक सबंद गोयभर जी सगळ्यात व्हडली गोशाळा आसा अशा गोशाळेच्या भितर हे आज हा कार्यक्रम म्हणून त्यांच्यानी हाडिल्लो असा आणि हे करतासर आम्ही जर आज पळले आम जे आमचा कार्यक्रम सोपतच मरुलो असत चपल नृत्य असत तालगडी असत गोप असत असे विविध कार्यक्रम विविध वेगवेगळे आमचे कल्चरल जे हे असतात हे हंगास दाखवले गेले वैतले आणि आज आम्ही कसे जर पळले मय मतदार मतदारसंघा भीत जे पंचायती येतात सात पंचायती असत आणि हच्या भीत बरेचसे कलाकार ज्या कलाकारांनी आपल्या गोयाभ नाव मिळवले आणि गोयभर देशभर मिळवले असे कलाकार ह्या तुमच्या मय मतदारसंघा भीत जाऊन गेले मनोहर बो गोवा शिरगावकर असत पंडीत वामन बेळगावकर असत आणि बरेच जण जे आमच्या संपर्क असत आम्ही त्यांना वळखतात अशा महाराष्ट्रातल्या विधानसभेचे सभापती हे राहुल नार्वेकर असत किंवा जी टी व्हीचे जे मालक आशिले एल चंद्रा हे असत किंवा सिनेकलाकार का दृश्य ह्याच्या भीत आम्ही पळता अस सचिन पिळगावकर असत आणि त्यामुळे वेगळे पद्धतीचे हे एक पूर्ण मतदार संघ आणि ज्या मतदारसंघा भीत म्हणजे आम्ही नार्वेचं जर विचार केला असत छत्रपती शिवाजी महाराजांचे चरण पावन पावल असो राव राह त्यामुळे विविध असे म्हणजे गोयभरल्या वेगवेगळ्या भितर पोर्तुगीजांनी त्या नश्ट करपाची जाली अशा वेळाचेर सेक्युलर जर जागा घरची असत बिचोली तालुक्या आसत असत आणि त्यामुळे विविध अशा पद्धतीचे ज्या तर कल्चर्ड असो असा अशा मतदार संघ आसा